या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक मंगळवारी हा सत्ताधारी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव येतो आणि गुरुवारी हा विरोधी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव येतो हे नागपूरचं हिवाळी अधिवेशन या ठिकाणी विदर्भामध्ये म्हणजे नागपूरमध्ये होतंय आणि संपूर्ण विदर्भ असेल मराठवाडा असेल कोकण असेल पश्चिम महाराष्ट्र असेल उत्तर महाराष्ट्र असेल आज संपूर्ण महाराष्ट्र या अधिवेशनातून आम्हा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काय पडतंय याची खूप मोठी आस लावून आणि खूप मोठ्या या अधिवेशनाकडे डोळे बस लावून बसलेले अध्यक्ष परंतु सत्ताधारी पक्षाची आणि सरकारची उदासीनता सांगते की शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीही पडणार नाही याचं कारण असं आहे की हा पहिला प्रस्ताव सभागृहामध्ये चर्चेला येत असताना जर एखादा कॅबिनेट मंत्री सभागृहात हजर नसेल तर सभागृह चालवता येत नाही म्हणून एक कॅबिनेट मंत्री आहे मला वाटतं ते मदतनी पुनर्वसन त्यांच्याकडे या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावामध्ये सरकारी पक्षाच्या वतीनं इथं कृषी विषय महत्वाचा आहे कृषी मंत्री कुठे आहे तिथं दुग्ध मत्स्य आणि आपले पशुसंवर्धन मंत्री कुठे आहेत त्यांचा पत्ता नाही ना इथं महसूल मंत्री कुठे आहेत महसूल मंत्र्यांचा पत्ता नाही आणि म्हणून केवळ सरकारला एक प्रस्ताव आम्ही मांडला आणि बाहेर जाऊन मीडिया समोर मोठमोठ्यानं मुलाखती दिल्या म्हणजे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी खूप काही पडेल फलोत्पादन मंत्री पाहिजेत आमच्या कोकणाचा विषय आहे फलोत्पादन मंत्र्यांचा